326 पायऱ्या. ते म्हणले असते तिकडलं पाण्याकडे गेले बा तुमचे मित्र. तुम्ही म्हणले असते तिकडे पाण्याकडे गेला. तुमच्या अंबडला आहे ना, तर ते कृष्ण मंदिर आहे ना तिथं अंबडला, मोठं, फार मोठं आहे. झिरपी पाठीपाशी एक तुमचं एक आश्रम आहे मोठं, आणि तिथं सगळं आहे, डाळिंब, मोसंबी, हे सर्व प्रकारचे तिथं हे काढतात. आणि अंबडला कृष्ण मंदिर आहे आणि त्यांचं एक दंडम दादा म्हणून हे. नाही काय अडचण नाही, नाही काय अडचण नाही. हे 26 ताड आहे का ताड?
हां.
26 ताड असते का आपल्या ताडाची?
हां, चालेल.
हे 26 ताड खाली आहे.
असं का?
म्हणजे 2500 स्क्वेअर फूट खाली आहे.
भरपूर खोल.
2500 2600 फूट खाली आहे ते. आणि इथं असं रामाने बाण मारला म्हणतात.
त्याच्यामुळे ते.